ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार. वार्षिक राशीभविष्य दोन हजार चोवीस या सिरीजमध्ये आज आपण बघूया धनुरास. धनुराशीसाठी हे वर्ष कसं असणार आहे हे आता आपण थोडक्यात बघूया. धनुराशीला सध्या पाचवा गुरु असल्याने विद्यार्थ्यांना हा काळ अतिशय उत्तम आहे. त्यांना विद्येत चांगले यश मिळणार आहे. गुरुजनांचे चांगले मार्गदर्शनही मिळणार आहे. नोकरीच्या ठिकाणी सुद्धा वरिष्ठांची मर्जी राहणार आहे. तुमचे महत्त्व तुमच्या कामाच्या ठिकाणी इतरांना समजणार आहे. तुमच्या कामाचे सगळीकडे गुणगान केले जाणार आहे. ज्यांचे विवाह ठरायचे असतील, जे विवाह इच्छुक असतील त्यांचे विवाह ठरण्यासाठी सुद्धा हा कालावधी उत्तम आहे. तसेच ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांना सुद्धा हा उत्तम कालावधी आहे. तुमच्याकडे काही मंगल कार्य ठरण्याचे हे योग बनत आहेत. तसेच धार्मिक अनुष्ठानात तुम्ही भाग घेणार आहात. तुम्हाला ह्यावेळेस पैशाची सुद्धा आवक चांगली राहणार आहे. नोकरीच्या ठिकाणी सुद्धा तुमचे इन्क्रीमेंट होण्याचे चान्सेस होत आहेत. तुम्हाला जर नोकरीत बदल हवा असेल तरी सुद्धा आता तुमच्यासाठी चांगले वातावरण आहे. विद्यार्थ्यांना एप्रिल नंतर अभ्यासात जास्त लक्ष देण्याची गरज आहे. जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल तर महत्त्वाच्या सूचनांकडे दुर्लक्ष होणार नाही ना ह्याची काळजी घ्या. एप्रिल नंतर गुरु बदलत असल्याने तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. कुटुंबासाठी तुमचे खर्च वाढणार आहेत. तसंच तुम्हाला तुमच्या तब्येतीकडेही जास्त लक्ष द्यायला लागणार आहे. तुम्हाला पोटाचे आजार होऊ शकतात. तुम्ही तुमच्या आईवडिलांची सुद्धा विशेष काळजी घ्या. त्यांच्याशी मतभेद होऊ शकतात व त्यांच्या तब्येतीच्याही तक्रारी वाढू शकतात. कुटुंबातील वातावरणही तुम्हाला सांभाळायचे आहे. कुटुंबात मतभेद असू शकतात. आता बघूया तुम्हाला उपाय काय करायचे आहेत. सनस्टोन व येलो एव्हेंचुरियन हे क्रिस्टल तुम्हाला हातात धारण करायचे आहेत. तुम्ही ते तुमच्या वर्क डेस्कवरही ठेवू शकता. तुम्हाला एक मुखी, आठ मुखी व चौदा मुखी रुद्राक्ष धारण करायचे आहेत. ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायी आहेत. दत्तगुरूंना तुम्हाला पिवळी फुले अर्पण करायची आहेत. शनिवारी काळे कपडे तुम्हाला दान करायचे आहेत. कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्हाला पिवळा व नारंगी रंग वापरायचा आहे. तुम्हाला डार्क चॉकलेटी, डार्क निळा व काळा रंग टाळायचा आहे. हे वर्ष तुम्हाला अधिक भरभराटीचे व आनंदाचे राहो. धन्यवाद.